आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवाला आकार. तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, न्हालीस माझ्यासाठी तू गो कष्टाच्या घामात. कधी असेल मुठभर घास, कधी असेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा आधार, दिला तिने जीवना आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया ग मज हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेखाली उभं आयुष्य जगेन, जन्मोजन्मासाठी आई मी तुलाच मागेन. आई माझी मायेचा आधार, दिला तिने जीवना आकार. जोपर्यंत आपले आई वडील असतात, आपल्याला त्यांचं महत्त्व नसतं, पण जेव्हा आई वडील नसतात तेव्हा आपलं महत्त्व असतं.